नमस्कार. प्रत्येक कुळाची एक खासियत असते, जी खासियत त्या कुळाला समाजापेक्षा एका विशिष्ट दर्जाला नेऊन ठेवते. ती खासियत ज्ञानाची असते, शूरतेची असते, व्यापाराची असते, आर्थिकतेची असते, कुठलीही असते, पण ती खासियत पिढी दर पिढी, पिढी दर पिढी वाढतच जाते. आणि जर या खासियतवर काम केलं, जर त्याच्यावर संस्कार केले, तर ती गोष्ट पिढी दर पिढी अजून फाईन, अजून फायनेस्ट, अजून परफेक्ट होत चालते आणि ती परफेक्ट झालेली गोष्ट त्या कुळाला विशेष बनवते. जर त्याच्यावर संस्कार केले गेले नाहीत तर ती खास गोष्ट एका कोडिंग सिस्टीमद्वारे त्या त्या व्यक्तींमध्ये, त्या त्या पिढीमध्ये लपलेली असते. तीच कोडिंग सिस्टीम म्हणजे आपले जीन्स. जर तुमच्या त्या खास गोष्टीला तुम्ही संस्कारित केलं नाही तर ती संस्कारित न केलेली गोष्ट बाजूला पडल्यामुळे तुमच्यावर समाजाचे संस्कार जास्त होतात. म्हणजे तुमचं ओरिजिनल असलेली खास गोष्ट आत्ता बाजूला पडून समाजाचे संस्कार वाढल्यामुळे बाहेरचे संस्कारांनी तुमचं व्यक्तिमत्व डेव्हलप होतं. म्हणून ते जीन्स, ते सामाजिक संस्कार हे दोन्ही एकत्र येऊन जो वर्ण तयार होतो तो वर्ण कोणत्याही क्षणी बदलू शकतो. जर का तुमच्यावर सा-, होणारे सामाजिक संस्कार किंवा तुमचे जे जीन्स आहेत यापैकी कुणामध्येही बदल घडेल तर, आणि जर तो बदल घडला तर तुमची ती जी खास गोष्ट होती कुळाची ती लयास जाऊ शकते. याच्यात तुम्ही अपग्रेडही होऊ शकतात किंवा खालीही जाऊ शकतात. जर तुमच्यावर सामाजिक संस्कार चांगले होत असतील, जर तुमच्यावर धार्मिक संस्कार होत असतील तर तुमची जी कुळाची खासियत आहे, जी जीन्स आहेत ते जरी थोडे कमी व्यक्तिमत्व दाखवत असतील तरी समाजाने दिलेल्या संस्कारामुळे तुम्ही अपग्रेड होऊ शकतात, तुमचा वर्ण अजून वर जाऊ शकतो. पण जर का समजा तुमची स्वतःचे जीन्स जरी चांगले असले आणि समाजाने दिलेले जे संस्कार आहेत ते जर का तुमच्यावर चांगले होत नसतील, ते जर अधर्मी होत असतील तर मात्र तुम्ही खालच्या वर्णात जाणार आणि यामुळे तुमची त्या कुळातली खासियत कायमची लयात जाईल. याचबद्दल तुमच्या कुळाचा नाश कसा होतो किंवा आपण वर्ण संकरित आहोत का याच्यावर जी चर्चा आहे ती आपण आज करतो आहोत. अध्याय नंबर एक, श्लोक नंबर एकोणचाळीस ते त्रेचाळीस. बघा याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे. अर्जुन अजूनही कृष्णांना पटवायचा प्रयत्न करतोय. तुम्ही मागचे एपिसोड आपले पाहिलेलेच आहेत ज्याच्यामध्ये अर्जुनाला अजूनही कन्फर्म होत नाहीये की कृष्ण मान्य करतायत, कृष्ण कन्व्हिन्स होतायत की नाही. कृष्ण जोपर्यंत कन्व्हिन्स होत नाही ते या युद्धातून रथ बाहेर काढत नाही. परिणामी मला इथून बाहेर जाता येत नाही, मला माझा जीव वाचवता येत नाही, माझं म्हणणं कृष्णांनी मान्य करावं म्हणून आता अर्जुनाने वेगवेगळे दाखले देणे सुरू केले. ज्याच्यात मागच्या एपिसोडमध्ये शास्त्राचे, ज्ञानाचे बरेचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. आता तो आपल्याला कर्मकांड आणि कुळाबद्दल सांगतोय. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय कुळाच्या नाशामुळे शाश्वत वंश परंपरा नष्ट होते. आता इथं परंपरा आली आणि यामुळे उर्वरित कुटुंब अधर्म करण्यात गुंतले जाते. पुढचं, <clears throat> हे कृष्ण, कुळामध्ये जेव्हा अधर्माचं प्राबल्य होतं, धर्म अधर्म, तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतात आणि याप्रमाणे स्त्री जातीचे पतन झाल्यामुळे हे वृष्णिवंशजा <clears throat> अवांछित संतती उत्पन्न होते. पुढचं, आवश्यक सॉरी अनावश्यक संततीच्या वाढीमुळे कुळासाठी तसेच कुळ परंपरा नष्ट करणाऱ्यांसाठी निश्चितच नरकमय परिस्थिती निर्माण होते. अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते, कारण त्यांना अन्न अथवा पिंड आणि जल अर्पणाची क्रिया पूर्णपणे थांबते. इथं कर्मकांड दाखवतोय. आणि शेवटी वंश परंपरा नष्ट करणाऱ्या दुष्कृत्यामुळे आणि या प्रकारे उत्पन्न झालेल्या अनावश्यक संततीमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाची सर्व कार्य उद्ध्वस्त होतात. इथं सामाजिक कार्य नियम कायदे सांगितले जात आहे. आणि शेवटचं आहे, हे प्रजापालक, हे कृष्ण, गुरु शिष्य परंपरेद्वारे, इथं आता गुरु शिष्याची परंपरा पण सांगतोय, असे ऐकले आहे की कुळ परंपरेचा विनाश करणारे नरकातच नित्य निवास करतात. नरक आणि स्वर्गाची पण व्याख्या दाखवली जाते कृष्णाला. म्हणजे कृष्णाला कर्मकांड, स्वर्ग, नरक, पाप, पुण्य, धर्म, अधर्म, सत्कृत्य, दुष्कृत्य या सगळ्यांमधला फरक मी तुला सांगतोय, जेणेकरून तू माझं म्हणणं ऐक आणि मला आता तू प्रवृत्त करूच नको की मी काय करावं. माझं ठरलंय, मला लढायचं नाहीये, मला इथून बाहेर पडायचं आहे, बस. आणि ते जोपर्यंत कृष्ण समजून घेत नाही तोपर्यंत काही रथ तिथून हलत नाही. आणि तो रथ हलत नसल्यामुळे अर्जुनाची जी कासावीस आहे ती आता वाढत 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 पुढे चालली आहे. बघा काय आहे की पहिली गोष्ट एकोणचाळीस मध्ये सुरुवातीलाच त्यांनी सांगितलेलं आहे की कुळाच्या नाशामुळे शाश्वत वंश परंपरा नष्ट होते, उर्वरित कुटुंब अधर्म करण्यात गुंत. म्हणजे काय, तर युद्धामध्ये जेव्हा जे युद्ध करायला जात आहेत ते पती किंवा पिता असतात किंवा मुलं असतात. जनरली माणसं युद्धाला गेले म्हणजे पती गेले किंवा पिता गेले, हे जर का गेले ना तर त्या घरातल्या स्त्रिया या इथं विधवा होतील.
किंवा त्या दासी बनवल्या जातील किंवा त्यांना जनानखान्यात ठेवलं जाईल. म्हणजे काय व्हायचं की तो एक दौर होता की त्यावेळेस स्त्रीला हे एक वापरवायची वस्तू म्हणून सुद्धा समजलं गेलं काही ठिकाणी, जिथं युद्ध जिंकल्यानंतर जिंकणाऱ्या राजाकडं त्या सर्व स्त्रिया आणून जनानखान्यात सोडल्या जायच्या, त्यांना दास्यत्व द्यायला जायचं. म्हणजे व्हायचं काय की सतीत्व जायचं, दास्यत्व यायचं, परिणामी ह्या स्त्रियांसोबत त्या जागेमध्ये त्या जनानखान्यामध्ये तिथले सरदार, तिथले प्रधान, अगदी राजा सुद्धा शारीरिक संबंध प्रस्थापित करू शकत होता. म्हणजे काय, आणि तो एक काळ असा होता की ज्या काळात कॉन्ट्रासेप्टिव्ह डिव्हाइसेस वगैरे काहीच नव्हते. म्हणजे संतती जन्माला येणारच जर योग्य काळात तो संबंध होत असेल. आता बघा होतंय काय, स्त्रीकडून येणारे जीन्स वेगळे आहेत आणि आता हा परपुरुष जो जीन्स घेऊन येतोय ते वेगळे आहेत. आता याचा वर्ण काय आहे माहित नाही. हा ब्राह्मणी विचाराचा आहे, हा क्षत्रिय विचाराचा आहे, हा शूद्र विचाराचा आहे. ज्या ज्या वर्णातून ज्या ज्या संस्कारांमधून तो त्याचे जीन्स घेऊन आलाय ते जीन्स आता ह्या जीन्स बरोबर सोबत जर एकत्र आले आणि ते जर डिग्रेडिंग असले तर येणारी संतती जी आहे ती अवांछित जन्माला येणार. पुढचं, वडील आजोबा हे घरात नसल्यामुळे ज्या कुटुंबातील लहान मुलांवर किंवा स्त्रियांवर जे आध्यात्मिक संस्कार झाले पाहिजे ते संस्कार नसल्यामुळे त्या कुटुंबांमध्ये अधर्म वाढायचा. अधर्म वाढायचा म्हणजे धार्मिकता कमी व्हायची. म्हणूनच पुढे अर्जुन म्हणतो की पितरांना पिंडदान सुद्धा दिलं जाणार नाही, त्यांना जल अर्पण दिलं जाणार नाही. म्हणजे ही जी पिढी आहे ही संस्काररहित पिढी बनायची. पुढचं वर्णसंकर, पुन्हा तोच मुद्दा येतो की एक वर्ण, त्या वर्णाचा स्वभाव आणि त्या वर्णाचा गुणधर्म, म्हणजे ब्राह्मण गुणधर्म म्हटला तर तो जातीने नाही. मी पुन्हा एकदा नमूद करू इच्छितो, जात आणि वर्ण दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. स्ट्रिक्टली पक्क मनात ठेवा. वर्णामध्ये ब्राह्मण वर्णीय असेल तर तो ज्ञान अर्जन करेल, तो अभ्यास करेल, तो जगाला ज्ञान देईल, तो भिक्षुकी करून पोट भरेल, पण त्याचं मेन टार्गेट ज्ञान घेणे आणि ज्ञान देणेच राहील. पुढचं, जर तो क्षत्रिय असेल तर तो प्रजेचं रक्षण करेल, तो राजा राहील, तो लढेल. मागे जगन्नाथ यात्रादास यांची एक मुलाखत आपण आपल्या चॅनलला टाकली होती, त्याच्यात त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की वर्ण हा जातीशी कुठेही संबंधित नाहीये. वर्ण हा एकाच कुटुंबात वडिलांचा, मुलाचा, त्याच्या मुलाचा वेगवेगळा असू शकतो. सामाजिक संस्कार आणि आलेले जीन्स हे एकत्र करून जे व्यक्तिमत्व तयार होतं ते वर्ण ठरवतं.
मग आता इथं वर्णसंकर होतो म्हणजे काय, तर एका वर्णाची स्त्री आणि दुसऱ्या वर्णाचा पुरुष हे संस्काररहित पुरुषांशी जर का तो संबंध होत असेल तर त्याच्याने येणारी जी संतती आहे ती अवांछित जन्माला येईल. पुढचा विषय आहे की आता बघा फोर्टी वन मध्ये काय आहे की पिंड, अन्नदान, जल अर्पण हे सगळं काही अर्थ अर्जुन सांगतोय. म्हणजे काय, आता अर्जुनाला शास्त्र आठवायला लागले. जी भीतीचा फोर्स अर्जुनमध्ये आहे तो इतका स्ट्रॉंग आहे, इतका स्ट्रॉंग आहे की अर्जुन आता शास्त्राचे दाखले देतोय, अर्जुन आता पाप पुण्याचे दाखले देतोय, धर्म अधर्माचे दाखले देतोय. इतकंच नाही कर्मकांड सुद्धा सांगायला लागलाय. मग काय सांगतोय अर्जुन? अर्जुन सांगतोय की हे पाप आहे, हे योग्य नाहीये, शास्त्रकर्मानुसार पिंडदान असं असतं, त्यानुसार आपण केलं पाहिजे. बघा काय असतं की हे ज्या वेळेस आपल्या मनासारखं घडताना दिसत नाही ना, तेव्हा माणूस कुठलेही दाखले द्यायला तयार असतो. कृष्ण आणि अर्जुनामध्ये किती अंतर असणार आहे? कृष्ण आहेत तीन चार फुटावर बसलेले, अर्जुन आहे रथाच्या इकडं. दोघांचे डोळे, चेहरे, हावभाव एकमेकांकडे पाहतायत, कळतंय कोणाच्या मनात काय चाललंय, कोणाच्या मनात काय चाललंय. स्पेशली कृष्णासारखे सायकोथेरपिस्ट माणूस ज्यांना जवळूनच अर्जुनाचे हावभाव पाहिल्या पाहिल्या कळतंय की याच्यात काय गडबड आहे. अजून तर कृष्ण बोललेलेच नाही, जेव्हा बोलतील तेव्हा तुम्हाला कळेल की कृष्ण एवढ्या सगळ्या गोष्टींनी त्यांना कन्व्हिन्स होत आहेत की नाही होत आहेत. आणि जर झाले असते तर युद्ध थांबलं असतं, ते झालेलेच नाही आहेत. म्हणजे अर्जुन जेवढे काही पाप पुण्याच्या गोष्टी देतोय या खऱ्या जरी असल्या त्याच्या नजरेने तरी त्याच्याने कृष्णांना काहीही फरक पडत नाहीये. जसं एखाद्या ठिकाणी आपल्या मनात जर का काही शास्त्र नियमानुसार आपण स्वतःला तयार केलेलं असेल, शिस्त लावलेली असेल, आपल्या मनाला आपण योग्य गायडिंग करून त्याला ट्रेनिंग केलेलं असेल, आपली बुद्धी आपण योग्य जागेवर लावलेली असेल, आपल्या शरीराला आपण योग्य मेहनतीने तयार केलेलं असेल, या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये एक निगेटिव्ह गोष्ट, एक निगेटिव्ह सेल्फ डाऊट, एक निगेटिव्ह विचार, एक छोटीशी भीती, एक द्वेष, एक मत्सराची भावना, एक वासनेची भावना, या गोष्टींना जर आपण चिपकलो रे चिपकलो की त्याच मिनिटाला या बाकी इतर ज्या गोष्टी होत्या, ज्या मनाच्या, बुद्धीच्या, शरीराच्या होत्या, त्यांचं वाटोळं व्हायला सुरुवात होते. एक निगेटिव्ह थॉट, एक छोटंसं उदाहरण देतो. सपोज टू बी मला व्यायाम करायचा आहे, मी रोज सकाळी व्यायामाला उठतो, रोज उठतो, रोज उठतो, रोज उठतो. एक महिना झाला मला रोज मी व्यायाम करतोय. आज सकाळी मला आईने उठवलं आणि उठवल्यानंतर माझ्या मनात एक विचार आला की आज नाही करायचं आहे.
तुम्ही ऑब्झर्व करा की त्याच मिनिटाला आज का व्यायाम नाही करायचा आहे याच्यासाठी तुमचं मन तुमच्या समोर दुसरे दहा कारणं आणून सोडून देईल. आज तर लेटच झालंय, आज तर अंगच दुखतंय, मग आज तर जिम खूप दूरच आहे, आज तर सायकलला हवाच नाहीये, जाऊ दे उद्या करू, रोज तर करतोय, आज थोडा झोपूनच, काहीही कारण ते मध्ये घालेल. म्हणजे आपलं मन सुद्धा आपल्या बुद्धीला पटवण्यासाठी दुसरे दहा कारणं मध्ये घालतं, पण त्या योग्य कारणाला चिपकून राहत नाही की ॲनी how condition तुला व्यायाम करायचाच आहे. सो वन निगेटिव्ह थॉट, एक चुकीची गोष्ट तुम्हाला अशा गोष्टी करायला भाग पाडतं. तसं एक भीती अर्जुनाला कृष्णांना या सगळ्या गोष्टींनी पटवायला भाग पाडते आहे की शास्त्र काय, पाप काय, पुण्य काय, योग्य काय, अयोग्य काय. एक भीती. पुढचा मुद्दा येतो की कर्मकांडावर विश्वास दाखवतोय अर्जुन. मग मला एक सांगा तुम्ही, आपण आपल्या पितरांना दिलेलं पिंड, त्यांना दिलेलं जल खरोखर त्या पितरांना पोचतं का हो? कोणीच जाऊन पाहत नाही ना. पाहण्यासाठी तुम्हालाही मरावं लागेल ना. अगदी जो ब्राह्मण पूजा करतो त्याला सुद्धा माहित नाही, तो सुद्धा जाऊन पाहत नाही की ते पोचलं की नाही पोचलं. आपण पूजा अर्चा करून उठू गेल्यानंतर ते कावळे खाताय की कुत्रे खाताय कोणीही पाहत नाही, आणि बऱ्याचदा तर ते कुत्रे खाताना दिसतं पण. मग जर त्या ठिकाणी जाऊन कोणी पाहत नाहीये, तसंच आता अर्जुन कर्मकांड, धर्म, परंपरा या सगळ्या गोष्टी एकत्र टाकतोय, जेणेकरून कृष्ण कन्व्हिन्स व्हावे. आणि ते होत नाही, ते होताना दिसतही नाही आहे. शेवटचा मुद्दा सांगतो आणि विषय संपवतो की अधर्मी, वाईट, वर्णसंकरित, संस्काररहित संतती जी आहे ती जन्माला जर आली तर ती काय करेल हो? ती समाजाचे सगळे कायदे नियम सगळं तोडून टाकेल. ते नियम तोडून टाकल्यामुळे समाजात अन्याय, अत्याचार, छळवाद सगळं काही वाढेल आणि ते वाढल्यामुळे सर्व संस्था बिघडतील. जसं आपलं मन, आपल्या मनात जर द्वेष, वासना, मत्सर, निगेटिव्ह थॉट्स ह्या गोष्टी टाकल्या, भीती वगैरे टाकल्या, काय होतं? जे आपल्या शरीराला, मनाला, बुद्धीला आपण ट्रेनिंग देऊन जे तयार केलेलं असतं ते सगळे कायदे नियम त्या गोष्टी तोडून टाकतात. तुमचे ते वाईट तत्व तुमच्या चांगल्या तत्वांचं नुकसान करून तुमचं आतलं सगळं वातावरण बिघडून टाकतात. जसं समाज बिघडतो तसं तुम्ही बिघडतात, जसं कुळाचा नाश होतो तसे आपल्या बुद्धीचा नाश होतो, जसं कुळात तिकडे वर्णसंकर होतो तसं इकडे वाईट विचार आपल्यामध्ये संकरित होतात. म्हणून वर्णसंकर होणार नाही, त्यातल्या त्यात अधर्मी वर्णसंकर होणार नाही. वर्णसंकर झालाच पाहिजे पण अधर्मी वर्णसंकर होणार नाही याची जशी काळजी पिढ्यानपिढ्या लोक मुलगी देताना आणि सून करताना करतात, तीच काळजी आपण आपल्या मनाची पण घेतली पाहिजे की हे जे वाईट गुण आहेत, द्वेष, मत्सर, कोणाचं वाईट विचार करणं, कोणाबद्दल तरी राग करणं, भीती, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या आपल्यात संकरित होऊन आपल्या बुद्धीत सुद्धा तो वर्णसंकर होणार नाही याची आपल्याला नक्कीच काळजी घ्यावी लागेल. अपेक्षा करतो माझे जे काही आतापर्यंतचे व्हिडिओ आहेत त्या श्लोकांमधलं, गीतेमधलं जी सायकोलॉजी आहे ती तुम्हाला नक्की आवडत असेल. जर आवडत असेल तर ती जास्तीत जास्त लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.